नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. श्रीराम विचारात पडले की आता काय करावं. त्यावर केवट म्हणाला, देवा तुमच्याकडे पुष्कळ वेळ मोकळा असेल, पण मी काही एवढा मोकळा नाही. तेव्हा तुमचा काय विचार आहे ते लवकर बोला. केवट इतके बोलू लागल्यानंतर मात्र लक्ष्मण लालबुंद होत आहेत. पुन्हा पुन्हा त्यांचा हात धनुष्यबाणांकडे जातोय. तेव्हा केवट म्हणाला, रामा आधी तुमच्या भावाला आवरा. एक गोष्ट सांगून ठेवतो, मी मघाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जोपर्यंत मला पाय धुऊ देत नाही तोपर्यंत वाटेल ते झाले तरी मी तुम्हाला पलीकडे घेऊन जाणार नाही. कारण अगदी तुमच्या बापाची म्हणजे दशरथाची शपथ घेऊन सांगतोय, तुम्ही मला मारून टाकलं तरी हरकत नाही. केवटाचे बोलणे ऐकून लक्ष्मण अधिकच चिडला, पण भगवान मात्र एकाएकी जोरात हसले. केवटाचा पूर्वजन्म कासवाचा. रामचरित मानसातील हा एक अद्भुत प्रसंग आहे. कधीकधी भगवंताला देखील भक्तांच्या मदतीची गरज असते. म्हणून देवा लवकर बोला असे तो केवट म्हणाला. तेव्हा भगवंत जोरात हसले आणि भगवंतांनी एकदा सीतेकडे लक्ष्मणाकडे पाहिले. भगवंतांनी असे का पाहिले? इथे भगवंतांना त्या दोघांना सुचवायचे होते, तुम्ही करता आणि मला भरावे लागते, हे तुमच्या वागण्याचे फळ आहे. इतर कोणाला कळलं नाही, पण आपण काय गडबड केली हे त्या दोघांना कळले. हा जो केवट आहे तो मागच्या जन्मातले क्षीरसागरातील कासव. कासवाला भरपूर आयुष्य असते, पण या कासवाला उतारवयात असं वाटलं की आपण जावे आणि साक्षात भगवंतांच्या नारायणांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचे दर्शन घ्यावे. दर्शनाला महत्त्व आहेच, पण स्पर्श दर्शनाला अधिक महत्त्व आहे. या बाबतीत आपल्या पंढरीचा पांडुरंग खूप उदार आहे. दक्षिण भारतात किंवा उत्तर भारतात कुठल्याही देवाजवळ एवढी उदारता नाही. सगळीकडे भगवंतांचे लांबून दर्शन आहे, पण आमच्या पंढरपूरचा पांडुरंग लहान थोरांना प्रेमाने बोलवतो. म्हणून पंढरपूरला स्पर्श दर्शनाचे महत्त्व आहे. बाकीचे देव फार नाजूक आहेत. एकदा एकादशीचा दिवस पाहून हे कासव भगवंतांच्या स्पर्श दर्शनासाठी देवांजवळ गेले. भगवान शेषावर पहुडलेले आहेत. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम. एखाद्या भोळ्या भाबड्या वारकऱ्याने जावे तशा प्रकारे कासव देवाच्या चरणांना स्पर्श करण्यासाठी देवाजवळ गेले. पण तिथे लक्ष्मीबाई बसलेल्या. देवांचे पाय स्वतःच्या हातात आहेत कुठे ते? तिथे लक्ष्मी माता पाय दाबीत बसली. लक्ष्मी मातेने कासव पाहिले आलेले, त्याला हाकलले. त्या कासवाला बिचाऱ्याला वाईट वाटलं. कासवाची दुसरी इच्छा काही नव्हती, फक्त भगवंतांचा चरणस्पर्श हवा होता. पण लक्ष्मी माता आता सारखी त्या कासवाकडे लक्ष देते. देवाला त्रास होऊ नये म्हणून सारखी कासवाला ती काही जवळ येऊ देईना.
त्या कासवाने बिचाऱ्याने विचार केला, देवांचे पाय आईसाहेबांच्या हातात आहे, आता आईसाहेबांचा मूड काही दिसत नाही, म्हणून देवाला मनवण्यापेक्षा आईसाहेबांना मनवावे लागते. एकदा का माताजीचे प्रेम मिळाले की पिताजी आपोआप प्रेम करतात. जेव्हा लक्ष्मी मातेने हुसकले तेव्हा कासवाने विचार केला, समजा आपल्या देवांच्या चरणांना स्पर्श करता येत नाहीये तर आपण वरच्या बाजूने देवांच्या खांद्याला स्पर्श करूया. म्हणून कासव तिकडे गेले, पण वर शेष होता. देवांच्या मस्तकावर शेषाचा फणा. कासव जवळ येताच शेषाने फुस केले की कासव घाबरून ज जोरात पळाले. यानंतर थोड्याच दिवसात ते कासव बिचारे मरण पावले. देवांच्या चरणांना स्पर्श करण्याची इच्छा अपुरी राहिली. तोच एक संकल्प मनात ठेवून कासव मरण पावले. एक नियम लक्षात ठेवा, भगवत विषयक केलेला कुठलाही संकल्प जर प्रबळ असेल तर तो संकल्प पूर्ण करण्याचे दायित्व भगवंताचे असते. म्हणून मनामध्ये शुभ संकल्प करीत चला. तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण भगवत विषयक एक संकल्पही करत नाही. श्रीमद भागवतात एक सुंदर कथा येऊन जाते. यशोदा मातेचे स्तनपान तो छोटासा कन्हैया करतो. ते पाहून गायींना असं वाटतं, कन्हैया आमचे स्तनपान कधी करेल, किती गोड आहे हा कृष्ण. यशोदा माता छोट्याशा कृष्णाला सजवते. ते पाहून अनेक गोपींना वाटतं की आपल्याला हे भाग्य कधी मिळेल, मलासुद्धा कृष्णाला स्नान घालावेसे वाटते, कृष्णाला कपडे नेसवावेसे वाटतायत असे मला वाटते. कृष्णाला तिलक लावावा, तीट लावावी, मोराचे पंख लावावे, कृष्णाला सजवावे, आपल्या हाताने भरवावे. त्या गोपी मनातल्या मनात झुरत राहतात, गायी पण झुरत राहतात. भागवतात काय गोड कथा आहे ही. भगवंतांनी गोपींची गायींची ही इच्छा पूर्ण करण्याकरता साक्षात ब्रह्मदेवाला व्यामोहित केले. सगळी वारसरं सगळ्या गोपबालकांना मोहनिद्रेत झोपवले. एक वर्षभर भगवान सगळ्या गोपी गोमातांची इच्छा पूर्ण करीत होते. भगवंतांनी स्वतः त्या गोपींच्या मुलांची रूपे घेतली, गायींच्या वासरांची रूपे घेतली. भगवान त्यांची इच्छा पूर्ण करीत आहेत. गोपींनी आणि गोमातांनी अंतःकरणातून संकल्प केला होता. आता बाकीची जबाबदारी भगवंतांची. त्या कासवाला एकच इच्छा होती, भगवंतांच्या चरणाचा स्पर्श व्हावा, भगवंताच्या चरणांवर मस्तक ठेवावे. पण त्या जन्मात जमले नाही. ते कासव मरण पावले, नावाडी म्हणून जन्माला आले. आता त्याने देवाला बरोबर गाठले. त्याने देवाला गाठले म्हणण्यापेक्षा देवालाच भक्ताला गाठायची इच्छा होती. त्यांना ती सवय आहे, कारण त्या जीवाचा संकल्प पूर्ण झाला पाहिजे.
आता तो नावाडी म्हणजे केवट, म्हणजे पूर्वजन्मातील कासव भगवंतांना म्हणतोय, मी तुमचे पाय धुणार. भगवंत जोरात हसून जानकीकडे आणि लक्ष्मणाकडे पाहतात, कारण तीच लक्ष्मी आता सीतामाई झाली आहे. तोच शेष आता लक्ष्मण होऊन आलेत. भगवंत संकेताने त्या दोघांना म्हणतात, त्यावेळी जर तुम्ही स्पर्श करू दिला असता तर आत्ता मला हे निस्तरावे लागले नसते. ही सगळी तुमच्या कर्माची फळं. माझ्या भक्ताला तुम्ही नाडलत ना, आता तुम्ही तर ऑफिसर लोक, तुम्हाला काही भोगावं लागत नाही, मला मात्र सगळं भोगावं लागतं. म्हणून खळखळून भगवंत हसले. कृपा सिंधू बोले मुसकाई, तेही करू जेही तव नाव न जाई. भगवंत म्हणतात, ठीक आहे बाबा, तुला हवं ते कर. तो केवट पक्का होता. तुम्ही तुमच्या वाणीने चक्क असे सांगा ना की नावाडी दादा माझे पाय धुवा तरच मी धुवीन. शेवटी भगवंतांच्याकडून त्या केवटाने वदवले, तू पाणी आण आणि धू माझे पाय एकदाचे. केवटाने केले रामाचे पूजन. भक्त आणि भगवंत अशी रस्सीखेच होते तेव्हा कोण जिंकणार याबद्दल मनात उत्सुकता असते, पण भक्तापुढे भगवंताला नेहमीच माघार घ्यावी लागते. भगवंत म्हणतात, बेगू आणू जलपाव पखारू, होत विलंब उतारही पारू. लक्ष्मणाला फार वाईट वाटलं. कुठेही माघार न घेणारा माझा दादा आज या केवटाने त्याला नमवले. त्या केवटाचा चेहरा चमकला. तो म्हणाला, देवा आता जरा थांबा. त्याने पटकन नाव बाजूला लावली. टुणकन उडी मारून बाहेर आला. आता मी जरा व्यवस्था करतो बरं. आपल्या झोपडीकडे धावत धावत गेला. आपल्या पत्नीला, मुलाबाळांना सगळ्यांना बोलवले. आता सीता माता बघतच राहिली. लगेच कासोटा मारून त्याची पत्नी आली. पाठोपाठ पोरं आली. येताना लाकडाचे मोठे तसराळे आणले. छानपैकी मांडी ठोकून बसला. भाई बायकोला म्हणाला, इथे बस, माझ्या हाताला हात लाव. सगळ्या मुलांना बसवलं. भगवती जानकी मनातल्या मनात देवाला म्हणते, इतकी चांगली पूजा तर तुमची कोणीच केली नसेल. त्या केवटाने गंगा मातेचे जल घेतले, भगवंतांच्या चरणकमलावर घातले. आकाशमंडलातून हे दूर देव दृश्य बघत आहेत. अति आनंद उमगी अनुरागा. जेव्हा त्या केवटाने भगवंतांच्या चरणांचे प्रक्षालन केले तेव्हा त्याच्या अंतःकरणात आनंद मावेना. त्याचे अंतःकरण प्रेमाने पूर्ण भरले. तो भगवंतांचे मुखारविंद एकीकडे निहाळतोय. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत वाढतेनी प्रेमे असे म्हटले. भक्तीमध्ये प्रेम सातत्याने वाढत जावे, प्रेम प्रवृद्ध होत जावे. भगवंताची कथा ऐकत असताना पुन्हा पुन्हा प्रत्येक कथेमध्ये प्रेम दुणावत जावे. अन्य कथांचा कंटाळा येतो, पण भगवंतांची कथा कधीही कंटाळवाणी होत नाही. एकदा ऐकले, आता पुन्हा काय ऐकायचे? भगवंतांच्या कथेत असं होत नाही. नवीन जुने यांचे प्रश्न या ठिकाणी नाही आहे. भगवंतांची कथा भगवंतांची माहिती मिळवण्यासाठी नाही आहे.
भगवंताची कथा रसामध्ये डुंबण्याकरता आहे. कथेचा हेतूच भिन्न आहे. दरवेळा तीच कथा, दरवेळा नवनवीन प्रेम, ह्या अनुभव कुणालाही घेता येईल. ज्या चरणकमलांची सेवा भगवती लक्ष्मी रात्रंदिवस करते, त्या चरणकमलांचे प्रक्षालन किती प्रेमाने तो केवट करतोय. अति आनंद उमगी अनुरागा, चरण सरोज पखारन लागा. सारे जग लक्ष्मीसाठी वेडे होते, पण भगवती लक्ष्मी भगवंतांच्या चरणारविंदासाठी वेडी होते. तिला भगवत चरणविंदांची सेवा फार आवडते. भर प्रभूंचे चरण किती कोमल आहेत. भगवती जानकीला भगवंतांच्या चरणाची सेवा करताना मनामध्ये सारखं जाणवतं, माझ्या कठोर हातांचा त्रास तर होत नाही ना देवाला. ही गंगा माता भगवंतांच्या चरणापासून जन्माला आली. आज त्याच गंगामातेच्या जलना जलाने प्रभूंच्या कोमल चरणांची सेवा केवट करतोय. हळूहळू व्यवस्थित सावकाशपणे तो पाय धुतो. प्रभू विचारतात, नावाडी दादा झालं का रे? नावाडी म्हणाला, थोडं राहिलंय, जरा सावकाश होऊ द्या. कुठे एखादा मातीचा कण राहिला तर? तो मनसोक्त सेवा करतो. मधूनच लक्ष्मणाकडे सीतामातेकडे बघतो. त्या दोघांनाही संधी कधीच मिळाली नव्हती. मनातल्या मनात त्या केवटाने म्हटले, नुसता स्पर्श नाही केला राव, दाम दुपटीने नाही चौपटीने व्याज घेतले. शेवटी चरण प्रक्षालन पूर्ण झाल्यानंतर तो भगवंतांना म्हणतो, देवा आता हे पाय असे अधांतरी धरा, जमिनीवर टेकवू नका, त्याला परत धूळ लागली तर मला परत धुवावे लागतील. भगवंतांनी ते अधा अधांतरी धरले. तेवढ्यात केवटाच्या लक्षात आले, असे अधांतरी पाय ठेवल्याने भगवंतांना त्रास होईल, म्हणून त्याने पटकन आपल्या डोक्यावरचे मुंडासे काढले. भगवंताला त्याच्यावर पाय ठेवायला सांगितले. तो केवट अतिहुशार, त्याने भगवंतांकडून सगळं काम करून घेतलं. चरण प्रक्षालन झाल्यावर त्याने अख्खे तसराळे उचलले, भगवंतांच्या चरणामृताचे ते तीर्थ घटाघटा प्राशन केले. ते तीर्थ पीत पीत थोडा मध्ये थांबला, इकडे तिकडे पाहिले. भगवती सीता लक्ष्मण यांना असे वाटत होते, आपल्याला सुद्धा आत्तापर्यंत भगवंतांनी कधी चरणामृत घेऊ दिले नाही, थोडे उरले तर आपणही घेऊ. पण केवटाने आपल्या पत्नीला मुलाबाळांना ते तीर्थ घ्यायला सांगितले. शिल्लक राहिलेले सगळे आपल्या झोपडीत शिंपडून टाकायला सांगितले. त्याने आपल्या भक्तीने सगळं काम केलं. हा देवाला पलीकडे नेईल तेव्हा नेईल, पण आधी त्याने आपल्या सगळ्या पितरांना उद्धरून टाकले. पितर पार करी प्रभूही पुनी, आपल्या स्वतःचा आणि पितरांचा उद्धार आधी करून घेतला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.